हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल gk With Shilpaमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? ऑप्शन ए मनाचे श्लोक, बी बुधभूषण, सी भगवद्गीता, डी रामायण. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बुधभूषण. छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला होता. प्रश्न दुसरा आहे, कांगारू कोणत्या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे? Option A Australia, B Iran, C America, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया. कांगारू हे ऑस्ट्रेलिया देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे. प्रश्न तिसरा आहे, फुलपाखराचे आयुष्य किती दिवसाचे असते? ऑप्शन ए चौदा दिवस, बी एक महिना, सी सहा महिने, डी एक वर्ष. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चौदा दिवस. फुलपाखराचे आयुष्य हे चौदा दिवसाचेच असते. प्रश्न चौथा आहे, कोणता पक्षी आपल्या पायाने चव घेतो? ऑप्शन ए टिटोनी, बी शहामृग, सी फुलपाखरू, डी हमिंगबर्ड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी फुलपाखरू. फुलपाखरू हे आपल्या पायाने चव घेतात. प्रश्न पाचवा आहे, कोणता पक्षी कधीच झाडावर बसत नाही? ऑप्शन ए टिटोनी, बी शहामृग, सी फुलपाखरू, डी हमिंगबर्ड. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कॉमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए टिटोनी. टिटोनी हा पक्षी कधीही झाडावर बसत नाही. प्रश्न सहावा आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? Option A Gujarat, B Rajasthan, C Goa, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान हे भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न नववा आहे, कोणत्या देशातील लोक झाडावर घर बनवून राहतात? Option A Egypt, B Africa, C Indonesia, D Bharat.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंडोनेशिया येथील पापुआ या गावात लोक झाडावर घर बनवून राहतात. प्रश्न आठवा आहे, मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात? ऑप्शन ए एकशे बारा, बी दोनशे सहा, सी दोनशे तीस, डी दोनशे पन्नास. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दोनशे सहा. मानवी शरीरात एकूण दोनशे सहा हाडे असतात. प्रश्न नववा आहे, भारताची राजधानी कोणती आहे? Option A Madhya Pradesh, B Mumbai, C Nagpur, D Delhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दिल्ली. दिल्ली ही भारताची राजधानी आहे. प्रश्न दहावा आहे, ट्रेनला थांबवण्यासाठी कोणत्या रंगाचा वापर केला जातो? ऑप्शन ए काळा, बी लाल, सी निळा, डी हिरवा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बी लाल. लाल रंग ट्रेनला थांबवण्यासाठी वापरतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तर बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.